नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि बऱ्याच महिन्यानंतर, नाही बोललो तरी एक ते दोन महिन्यानंतर आपला हा व्हिडिओ पडतोय, तर क्षमा असावी. तर नक्की मित्रांनो काहीतरी प्रॉब्लेम झालेला, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकता येत नव्हतं किंवा काही करता येत नव्हत्या. बरेचसे प्रॉब्लेम लाईफमध्ये होते, चढ उतार असतोच म्हणा प्रत्येकाच्या लाईफमध्ये. ठीक आहे, बट आजपासून आपण ब्लॉग कंटिन्यू करू संडेपासून, संडे टू संडे. आणि आता आपण चाललो आहे कोंडेश्वर टेम्पलमध्ये. आणि हे कोंडेश्वर टेम्पल मित्रांनो प्राचीन मंदिर आहे. तर प्राचीन मंदिरात आपण भेट देण्यासाठी बदलापूरला चाललो आहे. बदलापूरला नाही बोललो तरी टोटली सिक्स्टी फाय किलोमीटर आहे आपल्या इथून असरफावरून. तर आता आपली बाईक पण कोल्ड स्टार्ट झालेली आहे ऑलमोस्ट. आणि आपल्याला पेट्रोल पंप फिलअप करायचा आहे प्रथमतः. आणि आपला गोप्रोचा सेटअप पण इकडे रेडी झालेला आहे. आणि आपलं शिवमंदिर इथं पण आहे. तर प्रथमतः ह्या मंदिराच्या इथे दर्शन घेऊ आणि थोड्या वेळात आता आपण इथून निघू. आणि आता सकाळचे वाजलेत, टायमिंग टायमिंग सकाळचे वाजलेत सहा, प्रॉपर सहा वाजलेत. आपण सहा वाजता इथून आता मार्गस्थ होऊ, एक चाय पिऊ मस्तपैकी, एक ब्लॅक कॉफी मारू आणि त्यानंतर इथून निघू. आणि आपल्याबरोबर आज कोण आहे कोण ना माहिती नाही. आणि आज आपण सोलो आहे. पहिली गोष्ट आपण सोलो रायडर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आपण थांबत थांबत जाऊ, थांबत थांबत मजा करत येऊ. आणि ह्या राईडची मजा करत यायची, त्याच्यामुळे आपल्याला बारा एक पर्यंत रिटर्न यायचं आहे. सो आणि मी एकटा सिंगल रायडर आहे, माझ्याबरोबर आज सोबतीला कोणच नाही, ना पिल्लर आहे माझ्या बाजू, माझ्या पाठी पण कोण नाही आज. त्याच्यामुळे आपल्याला आरामात जायचं, आरामात यायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही. राईड एकदम सेफ झाली पाहिजे. चला निघूया.
That's it मित्रांनो. चला आता आपण निघालो प्रॉपर सहा अकराला. चाय वगैरे पियालो आणि आता निघालो आहे. अँगल वगैरे प्रॉपर आहे एकदम. चला, गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपल्याला पनवेल मार्गे जायचं आहे आणि मजा येणार आहे ह्या राईडला, एकदम मस्त एकदम. आता न कसला वेळ घालवता आपण फटाफट फटाफट निघू. हे असे मंदबुद्धी असतात रायडर. आता भरायला आलो आपण पेट्रोल. पेट्रोल भरूया, लगेच निघूया, कारण वेळ आपल्याला खूप झाला आता त्याच्यामुळे. आणि देव करू आणि पाऊस नसू दे फक्त बस. पाऊस असला तर सगळा गोंधळात गोंधळ होणार आपला. अरे यार बंद आहे, बंद आहे पेट्रोल. शे यार बंद आहे. हा पेट्रोल पंप बंद आहे. आता पुढच्या पेट्रोल पंपला टाकायला लागेल. कधी पण आम्ही निघताना राईडला आम्ही ह्याच पेट्रोल पंपला पेट्रोल टाकतो सगळेजण. आता ह्याच्या पुढचा जो पेट्रोल पंप आहे ना त्या पेट्रोल पंपला टाकायला लागेल आता पेट्रोल.
हा पण चालू आहे की नाही काय माहिती. चालू आहे, चालू आहे, चालू असतो, दोन्ही पण चालू असतात पेट्रोल, पण आज का बंद त्याच्यामुळे काय माहिती नाही. हा चालू आहे. पेट्रोल पंप पेट्रोल भरून झालेलं आहे आणि आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. शुभ सकाळ सर्वात प्रथम सगळ्यांना. आणि हे संडे राईड पण बोलू शकतात. आता लवकरात लवकर जाऊ, आपल्याला सिक्स्टी फाय किलोमीटर जायचं, सिक्स्टी फाय. सो मजा येईल या राईडला. आणि बरंच खूप बरे बरे वाटतंय जरा, म्हणजे जरा सकाळ सकाळ जरा मॉर्निंग राईड पण होते. खूप दिवसानंतर बाहेर निघतोय. काय चाललं काय समजत नाही. कोणतरी मला रिझन सांगा मित्रांनो, म्हणजे हे कुत्रे गाडीच्या मागे का लागतात? कोणाला माहित असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सकाळचं वातावरण पण बघा, एक नंबर झालं, एक नंबर, मजा येणार आहे. आता आपण पोहोचलो घाटकोपर डेपोला. डाय हायवे मारू आणि लवकरात लवकर निघू. रायडर्स, आज संडे राईड आहे, त्याच्यामुळे असे बरेचसे रायडर आपल्याला दिसतील राईडला जाताना. ओय, तर ह्या ब्रिजबद्दल बोलवतो कारण का ह्या ब्रिज झाल्यापासून ना भरपूर जणांना म्हणजे फायदा झाला आहे, जेणेकरून डायरेक्टली मानखुर्दला जायचं नाही तर जेव्हा हा ब्रिज झाला नव्हता तेव्हा खाली याच्या एवढी ट्रॅफिक लागायची ना की गाडी एक एक दीड दीड तास हलायची नाही, एवढी ट्रॅफिक जाम असायची संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमाला. हा ब्रिज झाल्यापासून म्हणजे ट्रॅफिक कमी झालं, भरपूर कमी झालं, कारण मोठ्या सगळ्या गाड्या, जेवढ्या छोट्या गाड्या फक्त सगळ्या वरून जातात, फोर व्हीलर वगैरे, आणि जे कंटेनर मोठे आहेत ते फक्त खालून जातात. रायडर्स बहुतेक हे लोणावळा रायडर असतील, म्हणजे बरेचसे रायडर सकाळचे संडेला लोणावळा राईड करतात, कारण का लोणावळा भरपूर आता बरेच जण करायला लागले. आपण कळंबोली नाका, आपला मेटअप पॉईंट, कारण का आपला हा मेटअप पॉईंट आहे राईट साईडला कळंबोली नाक्याला. जेव्हा आपण ग्रुपने राईड करतो ना तेव्हा आपण इथेच भेटतो. काय यार, सिग्नल सुटला तरी पण ट्रॅफिक आहे. पण आपल्याला कळंबोली नाक्याला त्या जी एन पी टी रोडने नाही जायचं, जुन्या पनवेल ओल्ड पनवेलने जायचं आहे.
ह्या हायवेने. आणि आपला तो नाका आहे कळंबोली नाका. गावागावातून चाललोय, पण हा गावातून कुठला रोड दाखवतो काय माहिती नाही. हा तळोजा एम I D सीवरून चाललो होता आपण. समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे, एक नंबर. आता लावला आपण लोकेशन मॅप. लोकेशन मॅपवरती आता बघू. फिफ्टी टू मिनिट दाखवत आहेत, म्हणजे थर्टी किलोमीटर दाखवत आहेत. आणि पूर्ण गावातून रोड होता. म्हणजे बऱ्याचशा कंपन्या आहेत, रोड पण ठीकठाक आहेत, पण समोरून चार ते पाच किलोमीटर सरळ सरळच येतो. अजूनपर्यंत ना टर्निंग येतात ना काय येतं अजून. नुसतं सरळ चाललो सरळ चाललो, कंटाळा लागला सरळ गाडी चालवून. टर्निंग वगैरे असले की कसं काय टेन्शन नसतं, म्हणजे कसं डो बरं वाटतं. आणि स्पीड ब्रेकर एवढे आहेत ना एवढे की हिशोबाच्या बाहेर. रोड कमी आणि स्पीड ब्रेकर जास्त आहेत असं आहे. आपण थोड्या वेळात पोहोचू इथे. आणि गाव एकदम आतमध्ये, मेन रोडवरून आतमध्ये आपण तळोजा मार्गे आलो, त्याच्यामुळे खूप गावातून आलो, आतमधून आलो. जर हायवे मार्गे आलो असतो ना तर हायवे टू हायवे रोड पण बरा पडला असता. आणि आता पुढे जाऊन आपल्याला दोन रस्ते लागतील. आपण मागे विचारलं तर एक डॅमला जातो आणि एक मंदिराकडे जातो. जर डॅमकडे जायचं असेल तर आपल्याला परत मागे येऊन आपल्याला लेफ्ट मारायला लागेल. तर आता जाऊया. आणि खरोखर इकडे पण वातावरण मस्त आहे आणि मेन कृपा केली आहे ती पावसाने. पाऊस नाही आहे पहिली गोष्ट, त्याच्यामुळे बाईक चालवायला पण मजा येते. जर पाऊस असता तर आपले गेस वगैरे सगळे भिजले असते आणि आपण पण भिजलो असतो, तर फुटेज आली नसती. हे राईट मारायचं, राईट राईट राईट. थांब, पुढे नाही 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 पुढे राईट आहे, पुढे राईट आहे, पुढे राईट आहे. गाव आतमध्ये बघा का भारी आहे एकदम ग्रीनरी. आणि पाऊस पडल्यामुळे हे सगळं नॅचरल ग्रीन झालं आता. उन्हातून एवढं होत नाही उन्हाळ्यातून. ह्यांची फक्त ह्यांच्यापासून सावधान राहा बस. वराडे गाव आहे हे, जे गाव आहे ना ते वराडे गाव आहे. धामणवाडी, धामण काय वाटतं बघा एकदम भारी ना. पुढे आता दोन रस्ते लागतील आपल्याला, एक लेफ्ट आणि एक राईट. जो राईट मारतो आपण तो मंदिराकडे जाणार आणि लेफ्ट मारून जो जाणार तो डॅमकडे जाणार. पण आपल्याकडे डॅम डॅमकडे न जाता आपल्याला मंदिराकडे जायचं आहे, नंतर आपण डॅमकडे जाऊ.
स्पीड ब्रेकर आहेत की काय आहेत काय समजत नाही, किती स्पीड ब्रेकर आहेत. हे पण मंदिराकडेच जाणार आहेत बहुतेक. एक नंबर आहे, काय वाटतं बघा ग्रीनरी. कोंडेश्वर देवस्थानकडे हा जो रोड जातो तो डॅमकडे जातो आणि हा जो रोड जातो ना तो देवस्थानकडे जातो, कोंडेश्वर मंदिराकडे. सो आपल्याला देवस्थान मंदिराकडे जायचं आहे. यांची रील चालली आहे, व्हिडिओ. आणि खरोखर रोड पण चांगला आहे. सकाळ सकाळी येण्याचा प्लॅनिंग काय होता की जेणेकरून सकाळ सकाळ लवकर दर्शन व्यवस्थित होईल आणि व्यवस्थित एक्सप्लोअर करता येईल आणि तेवढा टाइम पण भेटेल. नंतर मग घाई होणार आणि नंतर मग लवकरात लवकर जाणार तर मग फायदा नाही. म्हणून सकाळ सकाळी लवकर येण्याचा प्लॅनिंग केलेला. पावसाळ्यात हे सगळं भरतं. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. घाट सेक्शन पण मस्त आहे, फुल गावची फिलिंग. हो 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 व्ह्यू बघा समोरचा, हे एक नंबर. जर तुम्ही आलात ना तर तारवाडीच्या इथून तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. हा सर्कल असा तुम्ही फिरलात की तुम्हाला लेफ्ट मारून मंदिराकडे जाणार. जर वरती गेला तर वरच्या वाडीत जाशाल, तर इकडे जायचं तुम्हाला खाली. खरोखर नॅचरल एक नंबर आहे, एक नंबर. खरोखर फुल पैसा वसूल आहे. कधीतरी या, एक संडे टाइम काढा आणि नक्की इकडे या. खरा आनंद हा आहे मित्रांनो.
मला वाटतं बाईक आपल्याला इकडेच पार्किंग करावे लागेल. हो, हे बघा, हे मंदिर आहे.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलो महाशिवरात्री उत्सव हा जो बॅनर लागलाय म्हणजे आपण कोंडेश्वर मंदिराच्या इथे पोहोचलेलो. आणि हा बाजूचा तुम्ही लोकेशन पण बघू शकता, जेणेकरून धबधबा आहे छोटासा. आणि हे मंदिर आहे, या मंदिराच्या इथून तुम्हाला एंटर करायचं आहे. आणि आता भरपूरशी अशी गर्दी पण आहे, आवाज वगैरे कसा घुमतोय, एकदम शांतता आहे ना त्यामुळे. आणि इकडे बघा अजून पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे नदीला अजून पाणी नाही आहे. ते जर बघाल ना, जेव्हा जर पावसाळ्यात पाऊस जर आता चालूच झाला म्हणा, आणि हाच तो धबधबा आहे की जेणेकरून म्हणजे इथे एंट्री देत नाही, इथे थोडंफार देतात तुम्हाला प-, म्हणजे बसणं, कारण का एवढं खोल नाही, इथं पा-, ढोपरा एवढंच पाणी आहे, पण तिकडे आतमध्ये खोल पाणी आहे, तिथे एखादा मृत्यू पण झालेला, त्याच्यामुळे तिथे आपल्याला जायला देत नाही. हे बेडिकेट लावले त्याच्यासाठी. आणि हे पूर्ण पावसाळ्यात भरतं, त्याच्यामुळे आता जर पावसाळ्यात भरलं असतं ना तर अजून बघायला हा निसर्ग एकदम मस्त वाटला असता. आणि असा आजूबाजूचा परिसर आहे, शांतता आहे. आणि क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान हे पण इथे म्हणजे देणगीदाराचं स्वीकारलं जातं, म्हणजे असं हे आहे, एक खोली बनवली आहे. आणि क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान हे मंदिर आहे मस्त एकदम. आणि ते एक मंदिर आहे तिकडे, हेच आहे कोंडेश्वर मंदिर देवस्थान. आणि ह्याच मंदिराच्या बाजूला हे अशा सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत आपल्या. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर एक मिनिट हा. इकडे जाऊ दे. प्रथमतः आपले गणपती बाप्पा, साईबाबा, विठ्ठल रुक्मिणी, श्रीकृष्ण, हनुमान, दत्तात्रय, आपल्या देवी, देवी आहे परत परत ह्या, अ, इकडे पण देवी आहे. आणि इकडे पण, अ, गणपती बाप्पाच आहेत बहुतेक, असं काय रूप आहे. आणि असे काय देवस्थान आहेत सगळे. हे ते शिवलिंग आहे मित्रांनो, जे कोंडेश्वर देवस्थान. त्याच्यावर तुम्हाला माता पण आहे आणि आपल्या गणपती बाप्पांचं पण आहे.
शंकराला पूर्ण दिसणार नाही मारत कधी.
आपलं एक मंदिर आहे आणि या मंदिरात फक्त जाण्यासाठी इथून रस्ता आहे. इथं अलाउड नाही कारण तिथे खोल आहे, तिथे एखादा मृत्यू झालेला असं ऐकून आहे. आणि इथे पण बरंचसं खोल आहे. इथे हा जो एवढा पॅच दिसतो तेवढा माती आहे, म्हणजे तेवढ्या हाईटला जाऊ शकता, पण ज्याला पोहता येतं त्यांनीच आज फक्त आतमध्ये जावा, रिस्क घेऊ नका, फक्त तिथे खोल आहे. तर आपण मंदिरात तुम्ही जाऊ शकता इथे. आणि काही फॅमिलीज आहेत तिकडे एन्जॉयमेंट करते, काका पण एन्जॉयमेंट करतायत. असं दर्शन आहे आणि बरं मस्त एकदम शांतता आहे, काय एवढा प्रॉब्लेम नाही. फॅमिली पण येऊ शकतात, कपल पण येऊ शकतात, पण आलात तर कचरा वगैरे करू नका, व्यवस्थित या, व्यवस्थित सेफ राईड करा. तर सगळ्या गोष्टीचं भान ठेवून तुम्ही मंदिराचं दर्शन घ्या. मस्त आहे, एकदम शांतता आहे. आता थोडं एक्सप्लोअर करू. इकडे वरती जाण्यासाठी मागून रस्ता आहे बहुतेक, तर आपल्याला माहिती नाही, काकांना कोणातरी विचारू आणि तिथे वरती जाऊ. आणि इकडे पण बघाल ना, तिकडे इकडे इकडे वरती पण जातात काय काय जण, बघूया कसं काय ते. बघा हे काका आले आणि तुम्हाला ह्याच्या अगोदर
काल पण एक जण वाचवला इथं, काल पण एक जण गेलेला इथं.
आतमध्ये गेलेले होता तसं
हा, प्रत्येक वर्षी पाच सहा पोरं इथं बुडतात ना, तुम्ही तिथंच जातात. पाचशे आजपर्यंत पाच सहाशे लोक इथे बुडालेत. चाळीस फूट खोला आतमध्ये कपारे आहेत. हा, एवढा डेंजर. आणि दोन दोन तीन तीन दिवस बोडी सापडत नाही इथं. चला इकडे बाहेर हो व्हिडिओवाला.
ऐकलंच मित्रांनो, याच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलं की इथे जायला देत नाही, कारण का इथे खोल आहे. कारण का याच्या अगोदर पण बरेच जण इथे ऑफ झाले. का आतापर्यंत तुम्हाला पोहता येत असेल तरी पण पोहता येत असेल. असंच एक माझा मित्र आमच्या मंडळातला, म्हणजे बोलतात ना की भावासारखा, म्हणजे आई वडील म्हणा, बहीण भाऊ आहेत, आपली घरी वाट बघत असतात. तर अपेक्षा एकच करतो की व्यवस्थित या, व्यवस्थित जा. तर पाण्याचा फक्त निसर्गाचा तुम्ही आनंद घ्या, बाकी काही जास्त मी सांगणार नाही. आणि जसं या काकाने सांगितलं जाऊ नका, तर इथं आलात तर फक्त हे बॅरिकेड त्याच्यासाठीच लावलेले आहेत. बाकी फॅमिली इकडे एन्जॉयमेंट करते, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे एन्जॉयमेंट करा, पण जास्त रिस्क घेऊ नका इकडे. हाच तो रोड आहे मंदिराकडे जाण्यासाठी. आणि हा समोरचा परिसर बघा मित्र, का व्ह्यू आहे बघा, जबरदस्त अगदी. आणि इथे बकऱ्या पण आहेत, बकरा आहे तो, ही पाठची बकरी आहे.
व्ह्यू बघा एक नंबर आहे. ही शेड पण एक नंबर आहे भारी सावलीसाठी. चला आता निघूया. आणि कोणाला यायचं झालं तर फक्त आलात तर ह्या ह्या स्थान म्हणजे किंवा ह्या पर्यटकावर ना तुम्ही कचरा करू नका. ज्या बॉटल आणतात ना तो तुम्ही बॉटल बॅगेत कॅरी करा आणि पुढे कुठेतरी कचरा कचरापेटीत टाका. आपण इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर कोण Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. फक्त तुमचा सपोर्ट राहू दे, जसा आतापर्यंत जसा सपोर्ट दिला तसा. आणि आपण नक्की ट्राय करू की आता प्रत्येक संडे आपण व्हिडिओ बनवू, कारण का आपल्याला मला पण माहिती आहे की आता बरेच दिवस झाले की बरेच महिने झाले की गॅप पडला एक दोन महिन्याचा, त्याच्यामुळे काही कामास कामानिमित्त आपल्याला ब्लॉग व्हिडिओ बनवता आल्या नाही. पण आता नक्की ट्राय करेन की संडे टू संडे व्हिडिओ बनवेन व्हिडिओ बनवेन. चला बाय.